Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील निगडाळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील बांधावरची शाळा या उपक्रमाची. आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील निगडाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळा बांधावरची या उपक्रमाअंतर्गत प्रत्यक्ष शेतावर जाऊन भात आवनीचा अनुभव घेतला. नवीन शैक्षणिक धोरणानुसार विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून ज्ञान दिले पाहिजे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अनुभव विश्वात अधिक भर पडणे गरजेचे असते. श्रमदानाचे मूल्य त्यांच्यामध्ये रुजवण्यासाठी वर्षभर विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. केवळ पुस्तकांतून विद्यार्थ्यांना शेती आणि त्यातील पिकांची माहिती होणार नाही, तर प्रत्यक्ष अनुभूती महत्त्वाची असून याच हेतूने हा उपक्रम राबवण्यात आल्याचे शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा जाधव यांनी सांगितले. यासाठी निगडाळे गावातील शेतकरी दुंदा कुराडे यांच्या भातशेतीस विद्यार्थ्यांनी भेट दिली. प्रत्यक्षात गुडघाभर चिखलात जाऊन विद्यार्थी आणि शिक्षकांनी भर पावसात भात आवणी केली. यातून शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव विद्यार्थ्यांना झाली. यामुळे विद्यार्थ्यांना श्रम प्रतिष्ठेचे महत्त्व कळाले. सर्व चेहरे सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. यावेळी भात लावणी, पूर्व मशागत, भाताची रोपे कशी तयार करायची, पीक किती दिवसात येते या सर्व प्रक्रियेची माहिती विद्यार्थ्यांना शेतकरी सखुबाई कुराडे, संगीता कुराडे, विमान कुराडे, जालीधर कुराडे, सुनील कुराडे, संजय कुराडे यांनी दिली. या उपक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा अश्विनी लोकरे, मुख्याध्यापिका शोभा जाधव, उपशिक्षक संतोष थोरात यांचे सहकार्य लाभले. प्रत्यक्ष शेतीचा अनुभव देणाऱ्या या उपक्रमाचे कौतुक शिक्षण विस्तार अधिकारी शैला निमसे, केंद्रप्रमुख नयना चौधरी यांनी केले.
हां.
रडू नको बाळा, मी भात आवायला जाते. हा, म्हणा. अरे बसू नको.
त्या गावात माझे नाव.
आहे गोकुळ माझे गाव, त्या गावात माझे नाव. आहे गोकुळ माझे गाव, त्या गावात माझे नाव.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुळ फिरून पाहू.
आहे देवकी माझी माता, आहे वासुदेव माझा पिता. आहे देवकी माझी माता, आहे वासुदेव माझा पिता.
आहे देवकी माझी माता आणि वासुदेव माझा पिता. आहे देवकी माझी माता आणि वासुदेव माझा पिता.
खंडाळा घाटला बायांचा सुटला इंधन वारा हो. खंडाळा घाटला बायांचा सुटला इंधन वारा हो. अरे रामा सुटला इंधन वारा हो.
रामा सुटला इंजन.
सुटला इंधन वारा हो, सुटला इंधन वारा, बायांचा डोळा लागून गेला हो.
सुटल.
रामा डोळा लागून गेला हो. डोळा लागून गेला हो, डोळा लागून गेला बायांच्या सैवारी मोकळ्या हो.
डोळा लागून गेला, डोळा लागून गेला.
सैवारी मोकळ्या हो. अरे रामा सैवारी मोकळ्या हो.
रामा कैवारी मोकळा हो.
ओ सैवारी मोकळ्या हो, सैवारी मोकळ्या बायांचा सैवार गाव गाव करी हो.
कैवारी मोकळ्या हो, कैवारी मोकळ्या.